नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा खंडाळा परिसरात चित्रित झालेल्या चित्रपट गीतांवर आधारित यादों की बारात हा आगळावेगळा, गौरवशाली, अविस्मरणीय कार्यक्रम लोणावळ्यात डॉक्टर बी एन पुरंदरे मैदान येथे होत आहे. जगात प्रसिद्ध असलेल्या लोणावळा येथे एकोणीसशे तेरा ते दोन हजार चोवीस या एकशे अकरा वर्षाच्या काळात येथे चित्रित झालेल्या गीतांचा सुंदर आणि बहारदार कार्यक्रम ज्येष्ठ अभिनेत्री तनुजा, जावेद अख्तर, शबाना आझमी, मिलिंद गुणाजी, उत्तम सिंग, राकेश रोशन आणि परेश मोकाशी या दिग्गज मान्यवरांसोबतच मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ॲडव्होकेट माधवराव भोंडे, नंदकुमार वाळुंज, नितीन अगरवाल, नासिरभाई शेख, संजय अडसुळे, सुरेश गायकवाड, श्रीराम कुमठेकर, विशाल पाडाळे, ॲडव्होकेट संजय पाटील, विश्वास कोटकर, दिनेश राणावत, पांडुरंग तिखे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे लकी ड्रॉ. यात मोठी आणि आकर्षक बक्षिसे असणार आहेत आणि शिवाय हा कार्यक्रम विनामूल्य असणार आहे. तरी या अविस्मरणीय क्षणांचा आनंद घेण्यासाठी लोणावळा आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन बापू तारे यांनी एम एन न्यूजशी बोलताना केले. पाहूया काय म्हणाले बापू तारे यादों की बारात या अविस्मरणीय कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार. नमस्कार. बुधवार दिनांक पंधरा मे रोजी लोणावळ्यातील पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती चित्रनगरी लोणावळा एकोणीसशे तेरा ते दोन हजार चोवीस यादों की बारात हा संगीतमय कार्यक्रम सादर होत आहे. कार्यक्रम सायंकाळी साडेसहा वाजता पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती होणार आहे. लोणावळा आणि परिसरात जवळपास अडीचशे ते तीनशे चित्रपटांचं चित्रीकरण झालेलं आहे आणि यंदाचे वर्ष हे या चित्रपट अकरावे वर्ष आहे आणि याचे औचित्य साधून हा भव्यदिव्य कार्यक्रम पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनीलांना शंकरराव शेळके, त्याचप्रमाणे लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा आदरणीय सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार आदरणीय तनुजाजी, आदरणीय जावेद अख्तर, आदरणीय शबाना आझमी, आदरणीय मिलिंद गुणाजी, आदरणीय उत्तम सिंग यां यांसारखे दिग्गज कलाकार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम विनामूल्य असून उपस्थित सर्वच रसिक श्रोत्यांसाठी एका भव्य दिव्य अशा लकी ड्रॉचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करतो, नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी या संगीतमय कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि या आनंदोत्सवात आपणही सहभागी व्हावं, ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि आवाहन.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.